गणपती ही बुद्धीची देवता असते, पण काही मंडळं पुण्यामधली खासियत आहेत जिथे बुद्धी आणि शक्तीचा संगम होतो, ती म्हणजे तालमीची मंडळ. आणि त्याच महत्त्वाच्या मंडळांपैकी एक असलेलं निंबाळकर तालीम हे मंडळ आहे. आज आपण निंबाळकर तालीम या मंडळापाशी आहोत आणि यावर्षी त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटावर म्हणजे जन्मापासून त्यांच्या बलिदानापर्यंतचा जिवंत देखावा ते सादर करतात आणि हा देखावा पाहायला हा देखावा सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि हा देखावा पाहायला भाविक किंवा नागरिक जे आहेत पुणेकर ते मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसून येत आहेत. त्यांच्या उत्सव प्रमुखांकडून जाणून घेऊया या जिवंत देखावामागची कन्सेप्ट काय होती नेमकी आणि हा देखावा तयार करण्यासाठी किती दिवस लागले त्यांच्याशीच जाणून घेऊया. तर नेमका तुम्ही हा देखावा जिवंत देखावा सादर करता आणि खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय हा देखावा, नागरिकही मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. काय तयारी कुठपासून सुरू झालेली आहे आणि किती साधारण काळ लागला?
आम्हाला जवळपास 2.5 ते 3 महिने आम्हाला तयारीसाठी लागला. त्याच्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जी काही माहिती होती, इतिहास होता, ह्याच्याबद्दल थोडासा अभ्यास आम्ही केला. नंतर गणेश लोणारे जे कलाकार आहेत, शिवसाई प्रतिष्ठान त्यांचं संस्था आहे, त्या माध्यमातून आपण त्यांना काही गोष्टी सांगितल्या, तर त्यांनी त्यांच्यावरती जीवनपटावरती जिवंत देखावा सादर करण्याची त्यांनी तयारी पण दाखवली. तर त्याच्यामध्ये मग काही गोष्टी थोड्याशा आधुनिक पद्धतीमध्ये साहसी काही गोष्टी दृश्य दाखवल्या आपण. नंतर महाराजांच्या जीवनामध्ये जे काही महत्त्वाच्या घटना झाल्या, ज्या जन्मापासून ते बलिदानापर्यंत, तर ते काही गोष्टी आपण दाखवल्या त्याच्यामध्ये. तर त्याचं सादरीकरण सुंदर पद्धतीत त्यांनी सादर केलं.
साधारण किती कलाकार आहेत हा जिवंत देखाव्यामध्ये जे कलाकार आहेत त्यांची संख्या किती आहे?
ॲक्च्युली सर्वात महत्त्वाची कल्पना ही आमच्या मंडळाची यावर्षी अशी होती की गेले अनेक वर्ष, आमचं 106वं वर्ष आहे, त्या 106 वर्षात आमचं मंडळ हे पौराणिक देखावे दाखवण्यात प्रसिद्ध आहे. पण तेव्हा आम्ही काय चलचित्र असायचे आमचे, पण ह्यावर्षी परिवर्तन म्हणून आम्ही काय करायचं ठरवलं तर की बाबा ह्यावर्षी आपण जिवंत देखावा करूयात. मग जिवंत देखावा करूयात म्हटल्यावरती गणेश लोणारे हे एक नाव प्रसिद्ध नाव आहे की ज्यांची टीम मोठी आहे. आता जवळजवळ 40 लोकांची टीम या पूर्ण देखाव्यात कार्यरत आहे. म्हणजे सगळे जर लहान मुलांपासून तर ते बॅकस्टेजचे वेगळे पण समोरचे वेगळे, तर टोटल 40 ते 45 लोकांची टीम अशी इथं कार्यरत आहे. तर आमचं संकल्पना फक्त संभाजी महाराजांना लोक हे बलिदानामुळं छत्रपती संभाजी महाराजांना ओळखलं जातं, पण तसं न दाखवता संभाजी महाराज हे जवळजवळ 14 भाषा त्यांना येत होत्या. ते इंग्रजीत बोलतानाचा एक सीन पण आपल्या स्केटमध्ये आहे. हेच नव्हे तर त्यांच्या पहिल्या लहान मुलापासून ते जे पूर्ण शेवटपर्यंत जो आहे तो त्यांचा संघर्ष आहे. तर संभाजी महाराज हे फक्त बलिदानासाठी न ओळखलं जाता ते एक संघर्ष योद्धा होते. आपल्या माणसांनी म्हणजे जे समाज प्रबोधन आपल्याला जे करायचं आहे त्याच्यात आपल्याला मेन संदेश हा द्यायचा आहे की बाबा संकटं येत राहतील, पण तुम्ही तटस्थ उभं राहिलं पाहिजेत. तुम्ही तुमच्या धर्माशी, तुमच्या भारत मातेशी, तुमच्या जे महाराष्ट्र राज्य जे आपण आहे राज्याशी किंवा देशाशी आपण एकनिष्ठ राहिलं पाहिजेत आणि त्याच्यासाठी जे काय होईल ते आपल्या परीने आपण केलं पाहिजेत, आपण समाजाला देणं लागतो. या हिशोबाने आपण सगळ्या प्रेक्षकांना संदेश देतो की बाबा तुम्हीही या अशा काही संघर्ष आले तर खचू नका, तुम्ही महाराजांसारखं तटस्थपणे उभे राहा. हे आमचा मेन संदेश द्यायचा हे होतं.
नक्कीच आपण सोशल मीडियावर पाहतो, जेव्हा छत्रपती संभाजी महाराज हा विषय येतो तेव्हा भावना वेगळ्या असतात लोकांच्या. या देखाव्याला कसा एकूण प्रतिसाद मिळतोय पुणेकरांना?
पुणेकरांकडून, गणेश भक्तांकडून अत्यंत उदंड प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि ती गर्दी बघून आम्ही सुद्धा खूप भारावलो. आमच्या कल्पनेच्या पलीकडे खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. महाराष्ट्रातून लोक येत आहेत, नंतर बाहेर परदेशातून सुद्धा लोक येत आहेत. दोहा, कतार, UK, Germany इकडून सुद्धा मंडळातले कार्यकर्त्यांचे नातेवाईकांचे फोन येत आहेत की आम्हाला देखाव बघायचा आहे. मग त्यांनी सुद्धा म्हणजे खास गणपतीच्यासाठी तो देखाव बघण्यासाठी सुट्ट्या काढून इथं येऊन देखाव बघून गेलेत आणि त्याची प्रतिक्रिया पण त्यांनी दिली, अभिप्राय पण दिला, मेसेज दिले व्हॉट्सअपवरनं परत. त्याच्यामुळं आम्हाला अत्यंत भरून असं वाटलंय सगळ्या गोष्टी.
तर आमचं उद्दिष्ट काय होतं या देखाव्याचं की बाबा हे करत असताना लोकांपर्यंत जे आम्ही पोचतोय त्यामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया जर तुम्ही बघितल्या, तुम्ही थोडंसं देखावा चालू असताना जर आलात तर म्हणजे अक्षरशः लोक रडतात आणि लहान मुलांना जो जय जयकार जे करतात ते संभाजी महाराजांचा, हेच आम्ही पेरलं आहे आणि आमच्या मंडळाचं उद्दिष्ट आम्हाला कुठंतरी सफल होताना या कार्यातनं आम्हाला दिसतंय.
लोक भारावून भावना.
त्यामुळं दरवर्षी आता इथून पुढं आम्ही देखावा, जिवंत देखावा करायचं ठरवलं आहे आणि तो अशाच मोठ्या प्रमाणात असेल. फक्त लाईव्ह डेकोरेशनचं हे पहिलं वर्ष जरी आमचं असलं तरी ज्या पद्धतीने सोशल मीडियावर आम्ही आत्ता तुम्ही प्रसिद्ध झाला आहोत किंवा हे सगळं देणं हे कार्य कलाकारांचं देणं आहे. आम्ही ॲज अ कार्यकर्ता म्हणून आम्ही मंडळाचं काम तर करतच राहतो, पण जे अहोरात्र हे कष्ट करून जे कलाकार आहेत त्यांनी जे स्वतःचं सादरीकरण केलेलं आहे ते म्हणजे लोकांना खूप आवडतं आहे. आणि बाहेरच्या देशातनं पण काही लोकांनी पूर्ण यूट्यूबचं आम्ही बघायला येऊ शकत नाही, पण तुम्ही मला यूट्यूबचं प्रेक्षेपण हे करून आम्हाला हे दाखवा, त्यामुळं आपण ते पण रिलीज केलेलं आहे. मंडळाच्या पेजवरती आपण सगळ्या गोष्टी कार्यरत आहोत. फक्त सामाजिक, फक्त गणेशोत्सव हा 10 दिवसांचा उत्सव नसून हा वर्षभर आम्ही आमचे काही कार्यक्रम राबवत असतो. त्यामुळे निंबाळकर तालीम मंडळचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला तर अभिमान आहेच, पण इथं राहणारी जी जनता आहे त्यांचंही आम्हाला सहकार्य खूप लाभतं, म्हणजे स्थानिक सहकार्य.
तर आपण आता जसं पाहिलं, आत्तापर्यंत जलचित्रांवरती जो प्रवास सुरू होता तो जिवंत देखाव्यावर येऊन थांबला आहे आणि या जिवंत देखाव्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या या जिवंत देखाव्याला पुणेकरांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.